स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक नवीन पदार्थ, गोड पदार्थ बनवणार आहोत, अळीवची खीर. बनवायला एकदम सोपी आणि इतकी झटपट बनवते की टाईम थोडा पण लागत नाही. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी 3 चमचे अळीव घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अळीव कसा असतो तो. तर ह्याला मी स्वच्छ असं निवडून 3 चमचे घेतलेले आहे. तर इथं आपण 2च माणसासाठी बनवणार आहोत. तर इथं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याला पाण्यात भिजू घालू अगोदर धुवून घेणार आहोत थोडंसं पाणी टाकून, कारण याला जास्त पाणी चालत नाही, तर लगेच पातळ होतं. तर आता थोडंसं पाणी टाकून आपण धुवून घेतलेलं आहे. तर धुवायची प्रोसेस पटकीने करावी लागते, नाहीतर तो अळीव फुगायला लागतो. तर आता इथं मी थोडंसं पाणी टाकून परत एकदा थोडंसं पाणी टाकून फक्त 10 मिनटं भिजून देणार आहे. तर आता इथं थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकलं तर पातळ होते. तर आता इथं मी परत 5 मिनिटांनी बघितलं तर जरा घट्ट वाटत होतं, म्हणून परत मी थोडंसं पाणी टाकलं आणि फक्त 10 मिनटं याला भिजत ठेवलेलं आहे. तर इथं अळीवला मी 10 मिनिट भिजत ठेवलेलं होतं, तर भिजून झालेलं आहे. तर घट्ट झाला होता, मग थोडंसं अजून अर्धा चमचा पाणी टाकून मी त्याला सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथं मी साईडला याला ठेवते आणि दूध मी इकडं 2-2.5 कप दूध ठेवलं होतं गरम व्हायला आणि थोडंसं मी त्याच्यात अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. तर दुधाला उकळी आली की आपण त्याच्यात अळीव टाकून थोडंसं हलवून घेणार आहोत. तर हलवायला लागतं, कारण त्या अळीवच्या नाही हलवलं तर गाठी होतात. तर आता ह्याला मी 5 मिनटं चांगलं रटरट शिजवून घेते मीडियम गॅस करून. तर जसा तो शिजत आला की तो वरती यायला लागतो अळीव. तर इकडं अळीव शिजतोय तोपर्यंत आपण वरून ड्रायफ्रूट्स टाकायची तयारी करतोय. तर इथं मी काजू आणि बदाम घेतलेला आहे आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यात मी थोडंसं तळून घेते ये. तर आता काजू बदाम मी तळून साईडला ठेवते आणि इकडं अळीव शिजलेला आहे. शिजल्यानंतर मग मी त्याच्यात साखर टाकून घेते. तर साखर आपल्या आवडीनुसार टाकायची आणि एक विलायची टाकायची. विलायची मी विसरले दाखवायची. आता ही साखर विगरल्यानंतर वरून आपण हे ड्रायफ्रूट टाकायचे. ड्रायफ्रूट्स टाकावेच लागतात, कारण अळीव हा दाताखाली येत नाही. ड्रायफ्रूट्स असले की चावतानी दाताखाली येतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.